नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या आपण ह्या व्हिडिओमध्ये बघा जी ठाणे महानगरपालिका अंतर्गत जी भरती होणार आहे याबद्दलची संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन भरती अपडेट सर्वात आधी पाहता येतील. तर मित्रांनो, यामध्ये जे बघा आरोग्य विभाग छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय म्हणजे किंवा राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालय ठाणे येथे कंत्राटी पद्धतीने पदभरतीची जाहिरात आलेली आहे. ही संपूर्ण पदे कंत्राटी पद्धतीने भरण्यात येणार आहेत. आता यामध्ये जे बघा संपूर्ण पदे एकत्रित वेतनावर एकशे एकोणऐंशी दिवसांच्या कालावधीसाठी भरण्यात येणार आहेत. तर त्यासाठी बघा जी सदर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली पात्र उमेदवार आहेत ते कैलासवासी अरविंद कृष्णाजी पेंडसे सभागृह, स्थायी समिती सभागृह, तिसरा मजला, प्रशासकीय भवन, सरसेनानी जनरल अरुण कुमार वैद्य मार्ग, चंदनवाडी, पाचपाखाडी, ठाणे येथे खालील पदासाठी जी संपूर्ण जी पदे आहेत त्यांच्यासाठी दिनांक जी दर्शवलेली आहे त्या दिनांकाच्या दिवशी सकाळी अकरा वाजता थेट मुलाखतीस म्हणजे वॉक इन इंटरव्ह्यू साठी उपस्थित राहणं इथे आवश्यक आहे. म्हणजे बघा अकरा वाजता हे सकाळी इंटरव्ह्यू सुरू होणार आहेत. हे जे ऍड्रेस दिलेला आहे त्या ऍड्रेसवर इंटरव्ह्यू होणार आहेत. म्हणजे बघा तुमची इथे कोणतीही एक्झाम होणार नाही, फक्त इंटरव्ह्यूच्या आधारे म्हणजे मुलाखतीच्या आधारे तुमचं हे सिलेक्शन होणार आहे. आता यामध्ये कोणते कोणते पद आहेत, मानधन किती आहे, शैक्षणिक अर्हता यामध्ये दिलेले आहे. हे संपूर्ण जी पीडीएफ आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेले आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि ते जॉईन झाल्यानंतर तुम्हाला ही संपूर्ण पीडीएफ तिथे भेटून जाईल. तर यामध्ये बघा पहिलं पद आहे ते स्त्री रोग तज्ञ, एकूण टोटल वीस पदे याची इथे भरली जाणार आहेत. त्यासाठी तुम्हाला बघा प्रति महामानधन किती असणार आहे, तर तुमच्या क्वालिफिकेशन नुसार तिथे मार्क मानधन असणार आहे एक लाख दहा हजार आणि ते पंच्याऐंशी हजार पर्यंत तुम्हाला तिथे मानधन भेटणार आहे. तसेच बालरोग तज्ञ यासाठी चार पदे इथे भरली जाणार आहेत. त्यासाठी बघा तुमच्या क्वालिफिकेशनवर हे तुमचं जे डिग्री आहे त्याच्यावर पेमेंट असणार आहे पंच्याऐंशी हजार ते एक लाख दहा हजार पर्यंत तुम्हाला तिथे पेमेंट असणार आहे. या पुढील पोस्ट आहे शल्य चिकित्सक, त्यासाठी चार पदे भरण्यात येणार आहेत. एक लाख दहा हजार एवढं पेमेंट त्यासाठी असणार आहे. त्याची जे बघा क्वालिफिकेशन जे आहे ते आपल्या पीडीएफ मध्ये दिलेलं आहे, तुम्ही पीडीएफ मध्ये जाऊन पाहू शकता. कारण का ते जर सांगत गेलो तर व्हिडिओ खूपच मोठा होईल. तुम्हाला ज्या पोस्ट क्वालिफिकेशन बघायचं असेल त्यासाठी टेलिग्राम चॅनलवर जा, टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्हाला संपूर्ण जी पीडीएफ आहे ते भेटून जाईल, त्यामध्ये तुम्ही डिटेलमध्ये पाहू शकता. चौथं पद आहे फिजिशियन, चार पदे भरण्यात येणार आहेत, एक लाख दहा हजार एवढं पेमेंट असणार आहे. तसेच भूलतज्ञ यासाठी सुद्धा चार पदे भरण्यात येणार आहेत, त्यामध्ये क्वालिफिकेशन नुसार बघा पंच्याऐंशी हजार ते एक लाख दहा हजार पर्यंत पेमेंट असणार आहे.
सहावा पद नेत्र शल्यचिकित्सक चार पदे भरण्यात येणार आहेत. त्यांचं सुद्धा सेम पंच्याऐंशी हजार ते एक लाख दहा हजार पर्यंत तुमचं क्वालिफिकेशन नुसार पेमेंट असणार आहे. आता वैद्यकीय अधिकारी याची बघा टोटल जे आहेत ती बारा पदे इथे भरण्यात येणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला महिन्याला हे पंच्याहत्तर हजार पेमेंट असणार आहे. तर परिचारिका म्हणजे स्टाफ नर्स यासाठी बघा एकूण टोटल शंभर पदे इथे भरण्यात येणार आहेत. तर महिन्याला तीस हजार एवढं पेमेंट तुम्हाला तिथे असणार आहे. कोणता तर परिचारिका स्टाफ नर्स यांच्यासाठी. आणि दुसरं आहे म्हणजे बघा नववा पद ते प्रसविका म्हणजे बघा एएनएम असतात त्या, त्यासाठी तुम्हाला बघा टोटल ही शंभर पदे इथे भरण्यात येणार आहेत. त्यामध्ये अठरा हजार महिना हे तुम्हाला पेमेंट असणार आहे. बायोमेडिकल इंजिनियर याचं एक पद असणार आहे आणि त्याला बघा प्रति महिना हे तुम्हाला तीस हजार एवढं पेमेंट असणार आहे. फिजिओथेरपिस्ट यासाठी सुद्धा एक पद आणि महिन्याला तीस हजार एवढं मानधन असणार आहे. या पुढचं पद आहे ते म्हणजे डायटिशियन यासाठी सुद्धा एक पद असणार आहे आणि तीस हजार प्रति महिना एवढं पेमेंट असणार आहे. ऑक्युपेशनल थेरपिस्ट यासाठी सुद्धा एक पद आणि महिन्याला बघा पंचवीस हजार एवढं पेमेंट तुम्हाला भेटणार आहे. स्पीच थेरपिस्ट याचे सुद्धा दोन पदे भरण्यात येणार आहेत, त्यासाठी सुद्धा महिन्याला पंचवीस हजार एवढं मानधन असणार आहे. तर पब्लिक हेल्थ नर्स यासाठी बघा एक पद हे भरण्यात येणार आहे, यासाठी एका पदासाठी आरक्षण लागू नसणार आहे. यांना सुद्धा बघा महिन्याला पंचवीस हजार एवढं पेमेंट असणार आहे. मेडिकल रेकॉर्ड किपर याची तीन पदे इथे भरण्यात येणार आहेत, त्यासाठी तुम्हाला महिन्याला पंचवीस हजार एवढं पेमेंट भेटणार आहे. याची जी शैक्षणिक पात्रता आहे तुम्ही पीडीएफ मध्ये पाहू शकता. सायकॅट्रिक काउन्सिलर याची दोन पदे यासाठी महिन्याला पंचवीस हजार, तसेच वैद्यकीय समाजसेवक अधीक्षक याची तीन पदे भरण्यात येणार आहेत, यांचे सुद्धा पंचवीस हजार महिना एवढं पेमेंट तुम्हाला असणार आहे. तर सायकॅट्रिक सोशल वर्कर दोन पदे भरण्यात येणार, महिन्याला पंचवीस हजार एवढं पेमेंट असणार आहे. तसेच ब्लड बँक टेक्निशियन सुपरवायझर याची पोस्ट आहे बघा दोन पदे भरण्यात येणार आहेत आणि पंचवीस हजार एवढं मानधन त्यासाठी असणार आहे. आता औषध निर्माण अधिकारी, ठीक आहे, याची बघा टोटल तुम्हाला आठ पदे भरण्यात येणार आहेत, महिन्याला पंचवीस हजार एवढं पेमेंट असणार आहे. दंत हायजिनिस्ट याची एक पद असणार आहे, महिन्याला पंचवीस हजार एवढं पेमेंट त्याला मिळणार आहे. तसेच या पुढील पोस्ट आहे ती म्हणजे सी एच डी डी सहाय्यक याचे तीन पदे भरण्यात येणार आहेत, महिन्याला पंचवीस हजार पेमेंट येथे त्यासाठी भेटणार आहे. तसेच इलेक्ट्रिशियनचे दोन पदे याचे सुद्धा महिन्याला तुम्हाला बघा पंचवीस हजार एवढं पेमेंट भेटणार आहे. या पुढील बघा पंचवीस पद आहे डेप्युटी लायब्ररियन म्हणजे बघा उपग्रंथपाल याचं एक पद असणार आहे महिन्याला, यासाठी सुद्धा तुम्हाला बघा पंचवीस हजार एवढं पेमेंट इथे भेटणार आहे.
सव्वीसवं पद आहे लायब्ररी असिस्टंट, यासाठी सुद्धा एक पद आहे. बघा महिन्याला पंचवीस हजार यासाठी सुद्धा पेमेंट तुम्हाला भेटणार आहे. क्युरेटर ऑफ म्युझियम दोन पदे, महिन्याला पंचवीस हजार पेमेंट. तसेच आरोग्य निरीक्षक यासाठी सुद्धा बघा दोन पदे इथे भरण्यात येणार आहेत आणि तुम्हाला बघा यामध्ये सुद्धा महिन्याला पंचवीस हजार पेमेंट हे भेटणार आहे. असे आर्टिस्ट याचे एक पद भरण्यात येणार आहे आणि याला सुद्धा महिन्याला पंचवीस हजार पेमेंट एवढं भेटणार आहे. तर फोटोग्राफर याची एक पद भरण्यात येणार आहे आणि महिन्याला बघा यासाठी सुद्धा पंचवीस हजार एवढं पेमेंट असणार आहे तुम्हाला. आता याची जी बघा जी मुलाखत आहे म्हणजे बघा मुलाखतीच्या आधारे त्यांचं जी सिलेक्शन होणार आहे त्यासाठी बघा जी कोणत्या कोणत्या पोस्ट आणि कोणत्या दिनांकाला जी मुलाखत होणार आहे ते आपण इथे बघणार आहोत. Biomedical engineer, physiotherapist, dietitian, occupational therapist, speech therapist, public health nurse, psychiatric counsellor, वैद्यकीय समाजसेवक अधीक्षक आणि सायकॅट्रिक सोशल वर्कर याची जी बघा मुलाखत आहे ती सव्वीस दोन दोन हजार चोवीस या दिवशी होणार आहे सकाळी अकरा वाजता. तसेच दुसरा पद आहे ब्लड बँक टेक्निशियन सुपरवायझर, दुसरा दंत hygienist, electrician, deputy librarian, library assistant, curator of museum, आरोग्य निरीक्षक, आर्टिस्ट आणि फोटोग्राफर यांची बघा सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता मुलाखत होणार आहे. या पुढील बघा जी पद आहेत ती बालरोगतज्ञ, शल्यचिकित्सक, फिजिशियन, भूलतज्ञ, नेत्र शल्यचिकित्सक, मेडिकल रेकॉर्ड किपर, औषध निर्माण अधिकारी आणि सी एस टी सहाय्यक यांची जी मुलाखत आहे ती अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस या दिवशी होणार आहे. आणि जी उरलेली पद आहेत ती बघा स्त्रीरोगतज्ञ, वैद्यकीय अधिकारी आणि परिचारिका म्हणजेच जी एन एम यांच्यासाठी स्टाफ नर्स यांची जी बघा मुलाखत ही एकोणतीस दोन दोन हजार चोवीस या दिवशी होणार आहे. आणि जी प्रसविका म्हणजेच ए एन एम यांची जी एक तीन दोन हजार चोवीस या दिवशी मुलाखत ही होणार आहे. आता वयोमर्यादा बघा खुल्या प्रवर्गासाठी अडतीस आणि मागासवर्गीय उमेदवारासाठी त्रेचाळीस टक्के वर्षापर्यंत ही राहणार आहे. बाकी जी इतर माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला ही ठाण्याची बघा W W dot Thane city dot government dot in यावर ही संपूर्ण जी पीडीएफ आहे ती सुद्धा अपलोड केलेली आहे. बाकी इतर माहिती तुम्हाला इथे मिळून जाईल. तसेच ही संपूर्ण पीडीएफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून संपूर्ण पीडीएफ पाहू शकता. तसेच बघा मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच गव्हर्नमेंट भरती रिलेटेड अपडेट सर्वात आधी पाहता येतील.